का? <laughs> चला तर मग आज म्हणलं चला पीठ मळता मळता लाईव्ह स्ट्रीम घ्यावं. आणि चपात्या झाल्या तर अर्ध काम झाल्यागत असतं. तर वेट करा, मी लाईव्हला हे करते. आणि Aaradhya ने मला लय त्रास दिला बरं का. बघू मम्मा, बघू एकदा फिल्टर देते, तू लाईव्ह बघत बसा आपलं. Aaradhya लाईव्ह बघणार बरं का आपलं. काय कशी Aaradhya, वा वा वा, लय हुशार आहे ग बाई माझी Aaradhya. बघते तरी जरा लाईव्ह स्ट्रीमचं काय शेड्यूल बिडूल झालं का, लाईव्ह दिसतंय का कसं दिसतंय? कारण की मला असं वाटतं शेड्यूलच झालं असणार का, तिथं लिहून आलं होतं शेड्यूल म्हणून. या Aaradhya ने मध्येच बोटं घातले होते ना. बघते आता, बघते बरं का. अरे बापरे, हाय की. अरे वा वा, फर्स्ट लाईक केलं. अजून एक लाईक कोणाचं तरी आलं. धर Aaradhya, तू पण लाईव्ह बघ आपलं. धर धर, तू पण कमेंट्स कर. Aaradhya पण कमेंट्स करते बरं का. आपली Aaradhya पण कमेंट्स करत आहे. मामा लोकांनो, मावशी लोकांनो, आरो पण आपली छान मोठी झाली बरं का. काम करू लागते बाबा मम्माला. माझी बेबी डॉल लय हुशार आहे. आपल्या लाईव्ह सोडून गेली दुसऱ्याच्या लाईव्ह मध्ये. काय आपल्या लाईव्ह गेलं खड्ड्यात. <laughs> आता बसली दुसऱ्याच्या लाईव्ह मध्ये जाऊन, दुसऱ्या मोबाईल मधून. कालचं लाईव्ह उघडून बसली. सगळ्यांनी छोटे छोटेच कमेंट्स करा, कारण की कमेंट्स वाचता नाही येणार त्यामुळं. आणि लाईक कुणी ठोकलं सांगा बरं पटदिशीन मला. चला, तिचा मूड जोपर्यंत आहे तोपर्यंत पीठ पटदिशीन मळून घेते. आणि नोझल चेंज करायचे. पहिले जुने मी लावले होते नाही का, असं गॅसची लाईन असते ना, तर तसे होते नोझल, त्याला लावलेले. पण ते त्याच्याने लय भांडे खराब होत होते, काळे होत होते. म्हणलं चुलीवरती जसं काय आपण स्वयंपाक करतो असं दाखवत होतं. मग आरूच्या पप्पांना म्हणलं चेंज करा. मग आरूच्या पप्पांनी चेंज केलं, पण चपात्या इतक्या स्लो इतक्या स्लो की बाय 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 बाय, अर्धा तास लागतो, अर्धा पाऊण तास लाटायला 12 चपात्यांना. एवढा वेळ कुठं असतोय. मग त्यांना म्हणलं मला परत एक तरी शेगडी चेंज करून द्या. मग नेमकं आरूचे पप्पा बाहेर गेले. मग ते म्हणले ठीक आहे येतो आणि देतो चेंज करून. मग आता त्यांच्याकडून चेंज करून घेते ती.
एका ह्याचंच करून घेते, म्हणजे बाकीच्या ह्याच्यावरती चला दूध वगैरे चहा वगैरे ठेवायचं म्हणलं तर काही टेन्शन नाही दोन ह्याला. आणि एकच मोठा गॅस करते, म्हणजे जेणेकरून आपलं कसं आहे एक 10-15 पाऊण तास अर्धा पाऊण तासात चपात्या झाल्याच पाहिजे ना सगळ्या होऊन, आणि मस्तपैकी बाकीचे पण कामं झाले पाहिजे. आता मी लाईव्ह स्ट्रीमला कधी पण करत असते नेहमी लाईव्हमध्ये चपात्या, एक अर्धा पाऊण तासात स्वयंपाक पण होऊन जातो आणि सगळंच होऊन जातं. पण मला लई त्रास झाला ते परवा दिवशी चपात्या करताना, मग कंटाळाच आला पूर्ण. पण मग आता ते नोजल जोपर्यंत चेंज करत नाही तोपर्यंत. आणि फुल गॅस तर आहे पण त्याला उपयोगच नाही. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलला सब करा. आणि कालचे खरंच व्ह्यू खूपच 12,000, मला इतकं विशेष वाटतं खरंच मनापासून सगळ्यांचं thank you. तुम्ही सगळेजण सीसीवरती येऊन बसून जे सगळ्यांनी हे केलं हे एकदम छान आहे. सोनू दादा आले, अरे वा कसे आहेत सोनू दादा, खूप दिवसानंतर तुम्ही आले इकडे लाईव्हला माझ्या. मी तर एकदम चांगले आहे. तुमचा कसं आहे धंदा पाणी? ब्लाऊज वगैरे शिवायला येतात का नाही चांगले? <laughs> सोनू दादा का बायका शिवत नाही, लय शिलाई महाग झाले त्यामुळे बायका काय ब्लाऊज शिवतच नाही. आणि ठीक हो का, छान मस्त. काय आणि लग्न सराई त्यामुळे तुम्हाला आणि बोला म्हणत आहे. काय ग मामा, अगो कुठे गेली तू? बघू. अयो नुसतं कुठं ना कुठं कुठं ना कुठं जाते ग बाई ही पोरगी. आता बघा गेली निघून. आणि अरे काय लॉंग बाकी आहे, लग्न बाकी आहे. <laughs> सोनू दादा का कमेंट्स डिलीट करताय? डिलीट नका करू सोनू दादा, कमेंट डिलीट नका करू. का तर कसं होतं युट्यूब लास्टला आपल्याला कमेंट सांगत असतं किती झाल्या वगैरे, त्यामुळं. आणि डिलीट का कमेंट्स केल्या सांगा बरं. लग्न बाकी आहे, काही प्रॉब्लेम नाही. लग्न तुमचं बाकी आहे असू शकतं, पण काय राहून दे जाऊन, माझे आता हात भरले, हात भरले, हात हात स्वच्छ धुतले ना मग देते करू ना मम्मा. अगं बाई मनुष्य दीदी पण आली. नमस्कार ताई म्हणताय. नमस्कार मनुष्य दीदी, कशा आहात तुम्ही? मनुष्य दीदी काल मला लाईक डन, मनापासून thank you मनुष्य दीदी. कालचं रात्री मी लाईव्ह स्ट्रीम घेतलं, सीसी इतका भारी चालला होता, एकदम फुल सीसी. म्हणजे पहिल्यांदा माझ्या लाईव्हमध्ये असं झालं असं, फुल सीसी तर चालतोच, असं नाही की नाही 100 पर्यंत चालायचा, पण काल व्ह्यू 12,000 आले, मला इतका आनंद झाला की विचार नको. आणि सोनू दादा का डिलीट मेसेज करताय सांगा बरं? सोनू दादा बोला म्हणताय, मेसेज का डिलीट करताय सांगा बरं?
मेसेज डिलीट नका करू, नाही तर मग मेसेजच करू नका. आणि तुम्ही कसे आहात? आणि मी मस्त आहे. ओके, छान. मी पण मजेत आहे ताई. कामं करते, कामं करता करता लाईव्ह स्ट्रीम घ्यावं म्हणलं. काल कामं करता करता लाईव्ह स्ट्रीम घेतले. Aaradhya च्या बाप्पांना म्हणलं मला टेबल जॉईन करून द्या, म्हणजे मग कसं आहे घरामध्ये आहे ना. आणि वा वा छान ताई. हा ना, खूपच 12,000 मला लय विशेष वाटले. 11,000 वाटत होते कितीतरी, मग पुन्हा नंतर चेक केले तर 12,000 दाखवतात ते कालच्या लाईव्हला. खूप छान, मला लय आनंद झाला, लय म्हणजे लय, पहिल्यांदा असं झालं असं. आणि काय बनवता आहे सोनू भैया? तुम्ही डिलीट करता मेसेज, त्यामुळे मग तुम्ही सांगा, मग माझं मन नाराज होतं बरं का. तुम्ही मेसेज का डिलीट करता सांगा बरं मला आधी. काय ग मम्मा? हात भरले मम्मा, हात भरले. थांबा, हात धुते मग देते. हा हा, रडू नको, आपलं लाईफ खराब होऊन जाईल. काय ते वरगे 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 मम्मा वरगे. अगं माझी गुड बेबी डॉल आहे ग माझी बाय, लई माझी पोरगी हुशार आहे ग. आणि सॉरी, मोबाईल पप्पाचा आहे, मोबाईल पप्पाचा आहे. ओके, मग पप्पाचा मोबाईल आहे तर मग डिलीट कशाला करायचं? लाईव्ह स्ट्रीम मध्ये मेसेज केले ना आपण, तर डिलीट नाही करायचे मेसेज. मग काय ग बा दीदी मला दीदी काय? आणि थांब थांब, अगं रडू नको ग, लाईव्ह बंद करून टाकन माझी ही पोरगी. थांब, वर घे वर घे जरा पकड, असं पकड. हा, गुड गुड गुड. हा बघू ना, केळी देऊ तुला? केळी देऊ का? रड नको, हाडूक देऊ का ते खायला? हाडूक देऊ, दम देते खायला. धर, धर, रडू नको, देऊ धरा. वाव, वन बाई, वन नाही पाहिजे, जास्त पाहिजे. आणि Aaradhya का रडत आहे? मनीषा दीदी हा, तिला आता अशी सवय झाली, एक नाही घ्यायचं तुला 2-3 पाहिजे. तिच्या पप्पांनी अशी सवय घाणेरडी लावली. आणि पॅन्ट गेली ती खाली तिची, माझे हात सगळे भरलेले. आणि काय शब्द काय तिला सांभाळा तिला म्हणताय का सोनू दादा? सांभाळते बर का. आणि हाय म्हणत आहे. काय झालं काय? काय झालं काय? हात भरलेले माझे. आणि आता तिचे आले नाटक, ती म्हणून आता उचलून घे, त्यामुळे आता लाईव्ह बंद करून टाकणार आहे. आता गोळे करून ठेवते, आरूचे बाप्पा आले की ते चेंज करून घेते. तोपर्यंत मग आता दुसरं काम करते. लई काम आहे सकाळ धरून पटापटा पटापटा. काल मनुष्य दिदी नाईट केली.
मग काम केलं, म्हणलं काम देणं महत्वाचं आहे. मग 4 वाजेपर्यंत काम केलं आरूच्या पप्पांनी, मी, माझ्या आणखीन एका मुलांनी. मग पुन्हा कस्टमरचे फोन चालू झाले. मग पुन्हा 8:17ला पुन्हा उठलो. त्याच्यानंतर पुन्हा बाकीचे थोडेफार कामं केले. मग म्हणलं कसं आहे, एकच्या आधी स्वयंपाक झाला ना मग जेवण करून आपल्याला पण पडता येतं पोरांसोबत. आणि ताई खूप काम करते. हा ना दादा, करावंच लागतं, काय सांगायचं आता, माणसं नाही हो ह्या, आता सीझन चालू आहे, कारागीर नेमके गावाला पळतात ह्याच सीझनमध्येच, त्यामुळे खूपच त्रास होतो. प्रशांत दादा पण आलेले आहेत, हाय म्हणत आहे. हाय दादा तुम्हाला सुद्धा. अजून मला आता शॉर्टिंग करायची 4 लोड, यातला 5 लोड होते, त्यातला 1 लोड केला शॉर्टिंग. आरूचे पप्पा म्हणले 2 लोड अजून शर्ट बाकी आहेत, तर तोपर्यंत स्वयंपाक उरकून घे म्हणले, मग नंतर करता. आणि नेमकं उन्हामध्ये करायचं म्हणून मग इतका त्रास होतो की विचारायलाच नको. सगळे रिचेक करता करता पण आज दिवस जाईल. पण एवढे की रात्री नाईट लाईटला केल्यामुळं मग कसे ते काम चला रुटीनला आलं, टेन्शन नाही राहिलं. आणि भरपूर व्ह्यू कमेंट्स होतात ते बरं का, कोणाचे होतात ते माहीत नाही. बहुतेक कुणी जर समज खराब काय लिहिलं तर मी ब्लॉकिंग्स वर्ड टाकलेले भरपूर सारे, त्यामुळं होत असतील. Aaradhya गेली आता बाहेर पोरांना त्रास द्यायला. मी आता गोळे करून घेते, टपदिशीन झाकून ठेवते. आणि ताई बिभीषण दादा आलेत का? बिभीषण दादा नाही आले. आणि ताई जेवण करत जा वेळेवर, लहान बाळ आहे. हा ना दादा. आणि भाची काय करते? प्रशांत दादा भाची बघा बाहेर जाऊन बसली आता, आता तिकडं काहीतरी कुटाणा करते. आता गोळे करून घेते, तिला बघते आधी पहिल्यांदा. मम्मा ए अरू काय करते? अरू ए चल इकडे. Aaradhya सगळेजण म्हणतात तुला दाखव, आरूला दाखवते बरं का सगळ्यांना. तिला एकदा किरकिर करायला लागली ना आणि झोपेतून लवकरच उठते. आपण शेजारून उठलं की लगेच तिची लगेच राणीसारखी उठून बसते. हा आव करते तिकडनं जागा म्हणते. Aaradhya ए आरू अग मावशी हसती तुला बघ. अयो मावशी हसती ना, मावशी दाखवते बरं का सगळ्यांनी. Aaradhya ला चॉकलेट द्या बरं का.
आज लय बाई मापातच चपात्या झाल्या. <laughs> अरे वा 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 Aaradhya, प्रशांत मामांनी बघ तुला चॉकलेट दिलं. वा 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 वा. थांबा, आरूला दाखवते बरं का. आता मी झाकून ठेवणार पीठ, लगेच करत असते, पण आता टाइमपास करण्यात मजाच नाही, कारण की हेच नाही चालत, गॅस नाही चालत. 10 मिनिटाच्या कामाला लय वेळ जातो, त्यामुळे आता हे पीठ झाकून इकडे इकडे सगळ्यांना दाखवते तुला. हा ये ये ये, चल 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 ग माझी मम्मा. हात धुते बरं का Aaradhya ला आणते. Aaradhya ला चॉकलेट द्या बरं का, लय द्या पटापटा, सगळ्यांनी द्या बरं. मी आरूला दाखवते तुम्हाला सगळ्यांना. आले आले आले. हात भरलेले असले लय कुटाने होतात, म्हणून तिला शांत करून करत होते, पण आलीच तिकडनं टुपू टुपू चलत चलत आणि इकडे तिकडे वर चढून बसते. हाय सगळ्यांना, सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा बरं. मी आले Aaradhya ला दाखवते तुम्हाला सगळ्यांना. कुठे ग मम्मा? अयो इथंच आहे का? अयो वा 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 वा. चॉकलेट दिलं मावशीने. अरे वा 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 वा. अरे वा वा वा, भाचीसाठी चॉकलेट कॅडबरी. वा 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 वा. Aaradhya, अयो मामा नाही कर. हाय मामा. मनश्री मावशी कुठे गेली? अयो सगळेजण कुठे गेले? सगळ्यांनी Aaradhya ला पटापट चॉकलेट द्या बरं. मम्मू मामाला त्यांनी चॉकलेट दिले, घे ग बाई चॉकलेट. बघा बरं का आता चार चॉकलेट. अयो स्ट्रॉबेरी पण घे ग मामा, घे तुला दिले, घे आणि खाऊन दाखव कशी तू चॉकलेट. वाव कशी लागली? परत घेती. आले वा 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 वा. कच्चे Aaradhya चे, कच्चे Aaradhya चे बाबू. मामा लोकांना अयो बापरे लय बाबा आले बाबा मस्त पैकी स्ट्रॉबेरी. अयो Aaradhya स्ट्रॉबेरी दिली, परत घे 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 स्ट्रॉबेरी घे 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 घे. कुठून आहे पिल्लू? <laughs> पिल्लू आहे पुण्यातून. बघा पिल्लू कसं हुशार आहे. अयो Aaradhya, बघ, सगळ्यांनी चॉकलेट द्या पुन्हा. अयो कॅडबरी आली का? अयो घे कॅडबरी, घे घे कॅडबरी घे. घेऊन दाखवू कशी खाती बा, कशी घेते मामा तू. तिला सवय लागली व्हिडिओ कॉलवरती तिची मावशी देत असते ना. आणि बाई पीठ दिसतंय का आता आम्हाला? पीठ दिसतंय आता आम्हाला, नको आता, नको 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 नको. <laughs> मामा लोकांना आता पिठापासून लांब जावं लागेल आम्हाला, नाहीतर म्हणतात ना. अयो वा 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 वा. Aaradhya तू कशी घेतीस, कशी घेती मम्मा तू? काय दिलं ग बाई? अयो त्रिकोणी त्रिकोणी बिस्किट बाई, आमच्याकडे पण आहे बरं का बटरचे बिस्किट. <laughs> घे घे बिस्किट घे घे. काय त्या डब्यामध्ये? डब्यात काय नाही ग बाई, अगं संपले ग, संपले सगळं बघ, काहीच नाही. आणि कोण आलं? मुकेश दादा पण आलेले आहेत, हाय म्हणत आहेत. प्रशांत दादा तुम्ही कुठून आहात सांगा बरं. अयो खोलायचं खोलायचं काही नाही त्याच्यामध्ये, काही नाही त्याच्यात. त्याच्यात शेंगदाणे बनवले होते, आता सगळं अगं मीठ राहिले. दिसलं का? हाय का काय, हाय का काय? काहीच नाही राहिले, शेंगदाणेच नाही राहिले. छी मम्मा ते आता मी थांब फेकून येते, थांब थांब फेकून येते बाय. I कसे ग माझे पिल्लू ग, वा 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 वा. अयो कुठून आलं, कुठून आहे ताई? मुकेश दादा मी पुण्याची, तुम्ही साताऱ्याचे का? अरे वा वा. प्रशांत दादा तुम्ही साताऱ्याचे? आणखीन एक प्रशांत गस्ते म्हणून आहे दादा, ती सुद्धा प्रशांत दादा पण नेहमी असतात माझ्या लाईव्हला. ते मिरजचेच बहुतेक. आणि खूप छान, मनापासून सगळ्यांचं thank you. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलला सब करा, छोट्या छोट्या कमेंट्स करा, मग वाचता येतील मला. आणि आरूसाठी छान छान, अरे बापरे लॉलीपॉप पण आलो का? धर बाबा धर मम्मा का मी बुलढाणा. मुकेश दादा बुलढाण्याचे का? खूप छान. धर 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 धर. आ कसे लागलं मम्मा, कसे लागलं मामा लोकांना सांग. टेस्टी टेस्टी कसे लागलं इथूनच सांग, इथूनच सांग बाई, टेस्टी टेस्टी सांग. हे बघा, हे तिला Aaradhya ला लय आवडतं बरं का. एक नाही पाहिजे, दोन तीन असं पाहिजे. आणि हाय ताई कशी आहे तू? अयो लय ग वराडे बाबा, ही लाईव्ह बंद करून टाकून वाटतं. आणि मुकेश दादा नमस्कार. मनस्वी दीदी Aaradhya नी कसं खाल्लं? अयो Aaradhya दूध पण आलो बाबा, दूध पण पाचते धरा. अयो बघा धरा धरा बघा आता ही बघा स्प्राईट पिती. <laughs> यस स्प्राईटची बॉटल पितीये बघा, मोकळी बॉटल आहे तिची. कशी पिती मम्मा तू? तिला मगाशी मी फोटो काढताना म्हणलं Aaradhya आपल्याला थांब फोटो काढायचा मम्मा बरं का. आणि मग तिला असं ठेवलं, मम्मा आपण फोटो काढताना कसं केलं सांग बरं तू. तिला म्हणलं तोंडावर हात ठेव बघ कशी केलं. चल फोटो काढायचे आपल्याला. कसे मामा फोटो काढताना? ए थांब मोबाईल मध्ये फोटो दाखव बरं का, थांबा एकच मिनिट. अयो बाई लय पाय दुखतात ग बाई.
काय म्हणत आहे बरं कोण? गुलाबजामुन ताई, श्री स्वामी समर्थ. गुलाबजामुन हा का? अरे वा वा वा. गुलाबजामुन नाही ते, ते काहीतरी आता वेगळंच आहे, हाडूक म्हणते पण मी <laughs> Aaradhya ला हाडूक म्हणतो. घेतला मोबाईल. आणि श्री स्वामी समर्थ तुम्हाला पण सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. मी सुधागड आणि पाली मधून बोलतोय. ओके तेजस दादा, पाली मधून का? खूप छान. पालीचा गणपती बघा ही Aaradhya, Aaradhya बघा आता. अयो तिथून नाही दिसत, तिथून दिसती तू. अयो अशी दिसते, हो अशी दिसते. अयो बघ, I I I काय देवला राहत होते का? अरे वा छान छान, वा वा बाई. आता हे बघा गुलाबजामुन म्हणून हसत आहेत का? अयो डोळ्याला मारलं ग, डोळ्याला मारलं. बघा आता किती डोळ्यातून पाणी चाललं आता. खेळू दे ग छोट्या ताईला आमच्या. हा नाही बघा ना कसं डोळ्याला मारलं ग, कसं पाणी यायला लागलं. मोबाईल घ्यायचा आहे तिला. आणि खेळायचं खाली नाही, टेबलवरती बसवलं तिला. लय जोरात मारला अरे त्याने. मी रडते, मी रडते. मामा लोकांना मावशी लोकांना लय मारलं. घ्यायला खेळून द्यायला किती मागात पडलं बघा. डोळा दुखायला लागला माझा. बघा माझा डोळा दुखायला लागला आणि तिचं कसं तरी व्हायला लागलं. बघ किती डोळ्याला फुक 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 मला आता फुक अशी कर. बघ डोळा उघडत नाही आता, डोळा उघडत नाही. एक दिवस असं तिने मारलं होतं, माझे डोळे असे उघडत नव्हते उन्हामध्ये जाऊन. अगं आता आणि रस रस करत आहे. आणि खूप आगाव आहे माझ्या भाची. हा ना प्रशांत दादा, तिच्या मनानुसार लाईव्ह स्ट्रीम घ्यावं लागतं, सगळ्या गोष्टी तिच्या मनानुसार घ्याव्या लागतात. रात्री तिला झोपी लावलं आणि मग लाईव्ह घेतलं. चार पर्यंत लाईव्ह केलं, कामं केले करता करता. आणि मग आता म्हणलं चला हे करूयात, लाईव्ह स्ट्रीम बंद केली आणि लगेच उठली ती. म्हणलं बरं झालं चला दोन्ही झाले कामं. मग झोपल्यावर शक्यतो लाईव्ह स्ट्रीम घेत असे, पण 2-3 दिवसापासून पूर्ण बंद केलं होतं. आणि दिवसभर काय अशीच खेळत असते ना. हा दिवसभर अशीच खेळत राहती, पण एवढे की Aaradhya ला पोटात भर दिली ना काय टेन्शन नाही, काम करून देते. मग मध्ये कधी रडत असते, कधी धुणं धुताना मग खोटावर बसवत असते तिला. असं तिला नाही का असं रमून रमून कामं करायचे आपले. आणि बाय ताई काळजी घ्या. मुकेश दादा म्हणताय हो दादा काही प्रॉब्लेम नाही. मनापासून सगळ्यांचं thank you. तुम्ही सगळेजण येऊन कमेंट्स केल्याबद्दल खूप छान वाटलं.
आणि डोळ्यावरती काय लागलं ना असं आतून सरसर सरसर करत. <laughs> प्रशांत दादा रडत आहेत. प्रशांत दादा काय सांगा बघा कशी हसती बघा ही. हिला नाही त्रास होत माहिती का. एक दिवस तर इतकी मारली, उन्हामध्ये गेले तर अशी चरचर चरचर करत होते. तिने काय केलं होतं बाई, दोन्ही डोळेमध्ये, दोन्ही डोळ्याला माझ्या असा त्रास झाला होता. काहीतरी घालवलं होतं तिने माझ्या डोळ्यामध्ये, स्प्रे का काय कसला तरी मारला होता तिने डोळ्यामध्ये Aaradhya. हा बघा आता पण हळूहळू हळूहळू कमी होतं, पण स्टार्टिंगला लय जोरात मार बसतो. आणि तिला नुसती वडायचं असतं काही ना काही, काही ना काही, काही ना काही. आणि लाईव्हवर काही प्रॉब्लेम नाही येत ना ताई बाळाचं. दादा फक्त लाईव्ह स्ट्रीमला असा नियम असतो, Aaradhya ला एकटीला नाही ठेवायचं, 1 मिनिटापर्यंत नाही ठेवायचं. म्हणजे कुणी म्हणलं ना Aaradhya ला दाखवा तर आपण तिच्यासोबत थांबायचं. Aaradhya ला एकटीला ठेवलं ना तर मग लाईव्ह स्ट्रीम बंद करून टाकतो सोशल मीडिया यूट्यूब. तर मग यूट्यूबचे नियम आहे की छोटे बाळ चालतील परंतु तिच्यासोबत आपण पाहिजे, किंवा तिला दाखवलं तर 1 मिनिटाच्या वरती नाही दाखवायचं. आणि डोळ्यात काहीतरी लावताई हा ना, नाही आता तिने लय जोरात फटका मारला ना, आता होईल थोड्या वेळात बरं होईल. आज जरा कमी आहे, मागच्या वेळेस लय त्रास झालता आणि झटदिशीन झटका मारला गेला ना, असं झालं. आणि हो ना, हा मुकेश दादा. आणि लहान आता मी आणि Aaradhya आम्ही किती दिवसांपासून लाईव्ह स्ट्रीम होतो. दिवाळीच्या आधी मी आणि Aaradhya चा कंटिन्यू थंबनेल असायचा. Aaradhya पण लाईव्हला असायची का ते इकडून तिकडून पळत राहायची. पण लाईव्हचे नियम आहे की आता सपोज Aaradhya ने सू केली शी केली तर डायरेक्टली लाईव्हमध्ये नाही चेंज करायचं. मग तिला मी अशी साईडला झोपवायचे आणि मग चेंज करायचे, जेणेकरून तिचे प्रायव्हेट पार्ट म्हणजे लहान बाळांचे प्रायव्हेट पार्ट हे दिसले नाही पाहिजे. कारण काय होतं आत्ता सध्याला Aaradhya छोटी आहे, पण कालांतराने ती मोठी होणार, मग तेव्हा आपल्या चॅनलला प्रॉब्लेम नाही आला पाहिजे, किंवा तो जो व्हिडिओ आहे तर त्याला प्रॉब्लेम नाही आला पाहिजे ना, असं असतं. मग नियमानुसार सगळ्या गोष्टी करायच्या. मग Aaradhya चं कोणतंच नाही. मी Aaradhya ला आजपर्यंत एवढी मोठी Aaradhya झाली, पण Aaradhya ला मी छोटी चड्डी सुद्धा एखाद्या 2 व्हिडिओमध्ये असेल बारीक चड्डी फ्रॉकीवरती, अन्यथा फुलच पॅन्ट घालते मी तिला. किती छान फ्रॉक, किती पण भारीतली फ्रॉक असून द्या तरी पण तिला पॅन्ट घालते. कारण की का तिचे असे पाय नको दिसायला, फ्रॉक वर जाती वगैरे, तर मग आपलं लाईफ पण खराब नको व्हायला आणि चॅनल पण खराब नको व्हायला म्हणून. काय ग करते चालली, नको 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 बटनावरती चालली आता ती बाई. हे वडू नको.
कशाला ओरडते ग? चला आता. अयो भरत दादा पण आले. हाय म्हण बाई. ए ओरडू नको, ओरडू नको, ओरडू नको गो बाई, ओरडू नको. अयो आणती कशी आणती बघा, बघा कशी आणती बघा. अयो आयो सगळे केस तोडती बघा, कशी केस तोडती बघा. का मारते का मला? कशी आणते बघा, नाटक करते का? आयो चिमटी किती बघा. मामा लोकांना, मावशी लोकांना बघा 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 कशी चिमटे किती बघा बघा. अयो कशी आतले केस तोडले बघा बघा. प्रशांत आहे, पाहुणे आले इथं बसले, साखर नाही पाणी नाही. अग बाया, हा असंच गंमत झाली. Aaradhya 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 मी एक केला ना व्हिडिओ तो पण. कशी हानती रे बाबा, मला लय हानती रे. मम्मीला हान, मम्मीला. अगं बाया बघा निखिल मामा हान मम्मीला लयच बाबा. Aaradhya चे मामा लोक तर लयच बाबा Aaradhya ला लयच खराब वळण सांगत रे बाबा. मी घेऊ का मोबाईल उचलून? नको ग नको, तिला मोबाईल आता घ्यायचाय. आयो आयो कसा राग येतोय बघा. लय राग येते ग, लय शिवणी, लय आगाव, लय हुशार, लय आगाव, लय लय आगाव. Aaradhya इतके आगाव की विचारायला नको. ए स्प्रे मारू कायला. आणि भाची पाहुणे आले इथं बसले, साखर नाही. आणि अग बाया Aaradhya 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 इकडे, Aaradhya मामा म्हणतात ते बघ, असं म्हण, म्हण मामासारखं म्हण. Aaradhya म्हण, पाहुणे आले म्हण, पाहुणे आले साखर नाही, असं कर. पाहुणे आले साखर नाही, इथं बसले चहापत्ती नाही. अरे अग बया, अग बया, अग अग बया, अग बया, करून दाखव, करून दाखव मामाला, करून दाखव. म्हण म्हण Aaradhya कशी करते अग बया. आणि आता बोंबलती ती, तिला म्हणलं अगं होळीला बोंबल Aaradhya. अरे तू बोंबलती कशी मामा, कशी बोंबलती, कशी बोंबलती? आची बोंबलती ना, कशी बोंबलती बाय, कशी बोंबलती? अयो मम्मा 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 लय हुशार आहे. आता मी दुसरे काम करते बरं का, आणि मग नंतर चपात्या करताना पुन्हा लाईव्ह येईल. आता लाईव्ह बंद करते, आरूला थोडंसं काहीतरी खायला घालते. आणि चला मग प्रशांत दादा चला नंतर या पुन्हा लाईव्हला सगळेजण. निखिल दादा, मुकेश दादा, चला मग आता सगळ्यांना बाय बाय. अयो आणि छोटीशी कमेंट्स पण करून ठेवा. गप ना घे Aaradhya. बघा इथं कानाला माझ्या कुडका अजून बरे नाही झाले, 5 महिने झाले असतील हिच्या मारण्यामुळं. का का हानतीस? हानती मला फोडती. मामा लोकांना, मावशी लोकांना, कशी मारते, कशी मारते बाय तुम्हाला. आणि तिला म्हणलं मारल्याचा थंबनेल काढू थांबून असं ठेवलं ना, बघ असं फोटो काढायचं म्हणा ना मामा, असं ठेव फोटो काढायचे. हा बघ असे करते. अयो सगळे कळत तिला, लय कळत, लय हुशार. अगं बाया लय हुशार ग माझी बाय ग, मारलं तर लय लय हुशार आहे. आणि बाय मामा लोकांना म्हणा आता मम्मा बाय बाय, आता मी दुसरे काम करते, शॉर्टिंग करून घेते एक दोन लोड, आणि त्याच्यानंतर मग आरुष बाबा मला ते चेंज करून देतील आणि मग चपात्या करेन 10-15 मिनिटात, कारण का अर्धा तास इथं घालून आता माझ्या ना. चला मग आता सगळ्यांना बाय बाय, भेटूयात नेक्स्ट लाईव्ह मध्ये. Bye bye.